राजकारणी वाईटही नसतात. त्याप्रमाणे अजित पवारांनी जसा पक्ष फोडला, त्याप्रमाणे जसं अजित पवारांनी पक्ष फोडला किंवा शिंदेंनी पक्ष फोडला, ह्याकडे कसं?
नामच्या बद्दल आहे का हा प्रश्न?
नाही.
मग बोलू नका. नामबद्दल विचारायचं. अजित पवार कुठल्या पक्षाचे आहे, कोण काय करताय, तो काय, हा माझा विषय, तो त्यांच्याशी बोलायचा. हं? माझी सगळ्यांशी मैत्री आहे. म्हणजे शरद पवारांशी सुद्धा माझी मैत्री आहे, उद्धव ठाकरेंशी सुद्धा मैत्री आहे, राज ठाकरेंशी सुद्धा आहे. मला कोणीही, मला काही संबंध नाही. कोणाच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये मी नाही बोलत. ज्यावेळी तुम्ही वसा घेता एखाद्या कुठल्या कामाचा, त्यावेळी तुम्ही तुमचं काम करा. ह्या कामामध्ये काय चुकीचं आहे आणि काय वाईट आहे त्याच्याबद्दल आपण बोलू. दुसऱ्यांवर काय कसा काय मला हक्क पोचतो कोणाच्या वैयक्तिक याच्यावर. शरदराव हे कित्येक वर्ष मोठे <clears throat> राजकारणी आहेत. अजित पवार हा त्याच्या पद्धतीनं काम करतोय, खूप मोठं काम करतोय. उद्धव ठाकरे त्यांच्या पद्धतीनं करतायत. मला काय हक्क पोचतो कोणाला बोलण्याचा? कोण कसे आहे ते मी नाही सांगायचं तुम्हाला, प्रत्येक जणाला माहिती आहे देवेंद्र काय आहे, मोदीजी काय आहे. मी ते चांगले आहेत किंवा वाईट आहेत बोलून तसं काही घडत नाही ना. प्रत्येकाने.